जे आपले दोन उमेदवार आहे, पुणेताई, माझे मित्र सागर आणि आमचे काकासाहेब कोठे, यांना आपण भरघोस मताने विजयी करायचं आहे. त्याकरता आपण ही सभेचं आयोजन केलेलं आहे. तुम्हाला माहित आहे, कोपरगाव शहरामध्ये माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी कोपरगाव शहरामध्ये जो विकासाचा रथ चालवला, त्या विकासाचा रथ रोखण्यास मला तर वाटतं कोणाची हिंमत नाही. आम्ही आशुतोष दादा बरोबर काय आहे तर कोपरगाव शहरामधील जवळजवळ 60% लोक आपण म्हणजे माझ्यासह आपण एक छोट्याशा घरामध्ये राहतोय. टिळकनगर असेल, संजय नगर असेल, गांधीनगर असेल, महादेवनगर असेल, दत्तनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, या छोट्या छोट्यामध्ये वास्तव्यास राहणारे माझे बांधव, आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण सकाळी धावू तेव्हा संध्याकाळी जेवू, ही आपली परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये दोन गेले आमदार साहेब ज्यावेळेस आमदार झाले त्यानंतर जो आपला पाण्याचा प्रश्न होता, हे तुम्ही तुम्हाला जेवढे नगर उपनगर सांगितले, या नगरामध्ये आम्ही दादाचा पराव झाल्यानंतर आम्ही प्रत्येक भागात दादाला फिरून दाखवलं आणि अक्षरशः आमदार साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. तर एवढ्या मोठ्या परिस्थिती माझ्या झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस, माझी माता भगिनी जर 20-20 दिवसाचं पाणी ठेवत असेल, एक महिन्याचं पाणी ठेवत असेल, तर अशी आमदारकी काय आणि अशी खासदारकी काय, परंतु मी या कोपरगावच्या शहराचा पाणी प्रश्न सोडेल याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आमदार साहेबांनी उपोषण केले. उपोषणाचा दुसरा दिवस होता. आमचे सहकारी जिमीचे चेअरमन जामदार साहेब यांची तब्येत ढासळली आणि त्यांना ऍडमिट केलं. आमदार साहेबांच्या घरच्या मंडळी सगळ्या चैताली ताई सेवक पुष्पताई ताई सगळे तिथं हजर झाल्या आणि त्यांनी विनंती केली दादाला, तर दादा तुम्ही आता उपोषण सोडा. परंतु आमदार साहेबांनी सांगितलं, मी उपोषण ज्यावेळेस सोडेल, माझ्या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न ज्यावेळेस मिटेल त्यावेळेस मी उपोषण सोडेल. मला सांगा, विरोधकांनी किती त्यांच्या घरातले लोक आजपर्यंत उपोषणाला बसलेले आहे, त्यांनी या जनतेसमोर ठासून सांगावं की आम्ही या कोपरगावच्या शहराकरता पाणी प्रश्न सोडवलेला आहे. आपल्या अध्यक्षपदाचा शहराचा जो पाणी प्रश्न दादांनी सोडवला त्याच्यामध्ये एक नंबरला खडा घालण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे.
भूमिपूजन झालं, तलावाचं काम चालू झालं, चांगल्या परिस्थितीत काम चालू झालं. आणि त्याच्याकरता जर 131 कोटी तुम्हाला मिळवायचे असेल तर शासनाला लोकवर्गणी भरावं लागते असा नियम आहे. आणि ती लोकवर्गणी भरण्याकरता यांनी कलेक्टरला वोट लावून दिलं की याच्यात काहीतरी फडा झाला म्हणून, आणि दादाला नोटीस दिली नगरपालिकेला तर तुम्ही 20 कोटी रुपये तातडीने भरा तर तुम्हाला पुढचं काम चालू होईल. दादानी क्षणाचाही विलंब न करता मंत्रालय गाठलं आणि 20 कोटी रुपये कोपरगाव नगरपालिकेचे माफ करून आणले. त्यावेळेस विरोधक कुठे होतो? का तुम्हाला सुचलं नाही त्यावेळेस? का तुम्ही कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवला नाही? का तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवले नाही? आता तुम्ही नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस निवडून गेले त्यावेळेस तुम्ही, आता मी एका सांगितलं का आता काल परवा त्या कोपरगाव नगरपालिका 23 दिवसाला पाणी देते. मला तर वाटतं जर विजयराव वाघ जर सोडले तर संपूर्ण हे कोले गटातच नगरसेवक होते आणि आज त्यांच्या जवळ आहे. त्या मित्रांनी त्यांनाच प्रश्न विचारावा तर तुम्ही कोपरगाव शहर आहे महिन्याचं पाणी कसे घेत होते? आज तुम्ही सांगतात तुमचे सहकारी आम्ही एक महिन्याला पाणी देत होतो, एवढा रुपयाचं पाणी एका दिवसाला मिळतं. पण आज जवळजवळ 90% नगर माजी नगराध्यक्ष त्यांच्याजवळ, त्यांनी त्यांना प्रश्न विचारावा. या कोपरगाव शहरामध्ये आपण आमदार राष्ट्रीय दादा काळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा केलेला आहे त्यांना आपल्याला भरघोस मतांनी विजय करायचा आहे.
या शहराचा चेहरा मोहरा जो बदलतोय निश्चितपणाने बदलतोय. आदरणीय आमदार साहेबांचे जे कामं आपण गेल्या पंचवार्षिक मध्ये पाहिले, ग्रामीण भागा असो शहरी भाग असो, आणि म्हणून आमदार साहेबांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे प्रत्येक नगरसेवक या 9 नंबर प्रभागामध्ये असणारे हे दोन एक तरुण हे अहोरात्र निश्चितपणाने मी त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो की आमच्या या असणाऱ्या दोनही सागरकडून कुठल्या प्रकारची मतांची अवहेलना तुमची होणार नाही. 5 वर्ष आमच्या माता भगिनी या वार्डातील जे लोक सांगतील त्या पद्धतीने कामकाज ही मुलं निश्चितपणाने करतील आणि आपल्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्याच्यासाठी निश्चितपणाने मुलं काम करतील, अशा पद्धतीचा एक शब्द या उमेदवारांच्या वतीने मी आपल्याला देतो. आणि नम्रपणे या ठिकाणी राहिलेले 4-5 दिवसामध्ये विरोधकांना विनंती करतो का कृपा करून पातळी सोडण्याचं काम कोणी करू नका. पातळी जर सोडली तर मग ब्रह्मास्त्र आहे, नाही तो तोप अजून काही पेटली नाही, ती पेटवण्याचा काही आपण प्रयत्न करू नका. ते शांततेने निवडणूक चालू आहे, विचारावर बोला, विकासावर बोला, कामावर बोला, कुठल्याही प्रकारच्या खालच्या पातळीचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न कोणी करू नका, अशी विनंती जाहीररित्या आमच्या पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये देतो. अन्यथा 10-5 सभा घ्यायला मला काय फार वेळ लागणार नाही आणि मग माझी एकट्याचीच सभा राहील, फक्त काका आणि मी, बाकी काय गर्दीची मला गरज नाही. अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. शांततेने सुरळीतपणे ही निवडणूक पार पाडणार आहे आणि बहुमताने या ठिकाणी आदरणीय काकासाहेब कोयटे आणि या ठिकाणी असणारा नगरपालिकेचा पॅनल हा बहुमताने घड्याळ या चिन्हाचा निवडून या कोपरगाव शहराचा कायापालट होईल, एवढाच एक आत्मविश्वास या ठिकाणी बाळगतो.
जाहीर सभा मला वाटत आहे आणि महिला ज्या संख्येने उपस्थित आहे त्याचा मला विशेष आनंद झालेला आहे. महिलांना राजकारणामध्ये किती आरक्षण दिलेले आहे? 33%. कोणी तर 70-80% महिला दिसत आहेत. मला वाटतं महिलांकरता महिलांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे एकदा जोरदार. दादा, मी आता सांगत होतो, विरोधकांना विकास काय हे जर बघायचं असेल त्यांनी प्रभाग क्रमांक 9 मध्ये यावं. या प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमदार साहेबांनी तब्बल 3 कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि त्या 3 कोटी रुपयाच्या निधीतून सगळ्या गल्ल्यांमध्ये पेवर ब्लॉक, सगळ्या गल्ल्यांमध्ये छोटे छोटे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, असं जो काही विकास झालेला आहे या भागाचा, हा कोपरगावचा सर्वात विकसित भाग आहे असं मला वाटायला लागतं. तुमचा पाण्याचा प्रश्न आहे काही घरांचा, लक्ष्मीनगरचं पाणी तुमच्या भागामध्ये येतं, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्र, आशुतोष दादा काम करायला एवढा भक्कम आमदार आपल्याला मिळालेला आहे. निधी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी निधी आला, तर त्या निधीतून सर्वोत्कृष्ट कामं, दर्जेदार कामं जर कोणी केलेली असतील तर आशुतोष दादांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली. त्याच्यामुळे पुढे हे उमेदवार निवडून येणार याच्यामध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची सागर भाऊ सुद्धा निवडून येणार आहे.
या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून येत्या 2 तारखेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना भरभरून मतदान करावं आणि आपले प्रभाग नंबर 9 मधले दोन्ही उमेदवार यांना भरभरून मताने त्या ठिकाणी निवडून आणावं, अशा प्रकारची नम्र विनंती आपल्या या सभेच्या निमित्ताने करतो.